महायुतीला घसघशीत यश मिळालं. अवघे काही तास उरलेत महाराष्ट्राचं सरकार स्थापन होण्यासाठी. महाराष्ट्रात फॉर्म्युला असा ठरला आहे की जवळपास भाजपचा मुख्यमंत्री राहणार आहे आणि दोन उपमुख्यमंत्री जे आहेत, हे तिघं जे आहेत ते अगदी 24 तासात मुख्यमंत्रीपद व उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. आणि त्यासोबतच फॉर्म्युला जो आहे तो 24 मंत्रिपद भाजपकडे राहणार आहेत, जवळपास 12 मंत्रिपद shivsena शिंदे यांच्याकडे राहणार आहेत, तर ajit pawar यांना जवळपास 9 ते 10 असे जे आहेत एकूणच मंत्रिपदं मिळणार आहेत. मात्र भाजपच्या ह्या 24 नेत्यांना ह्यावेळेस जॅकपॉट लागला आहे, कारण त्यांना मंत्रिपद मिळणार आहे. त्यात काही नवीन चेहऱ्यांचा सुद्धा समावेश आहे. devendra fadnavis यांच्या आधिपत्याखाली हे नावं जे आहेत ते पुढील प्रमाणे. पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे मिळणार आहे मंत्रिपद त्यांचा राधाकृष्ण विखे. राधाकृष्ण विखेंनंतर नितेश राणे यांचंसुद्धा नाव इथं आहे. त्यानंतर गिरीश महाजन यांचं नाव, त्यानंतर लोढा जे आहेत त्यांनासुद्धा इथं मंत्रिपद मिळू शकतं. सुधीर मुनगंटीवार, त्यानंतर आशिष शेलार यांचं नाव येतं, नंतर चंद्रकांत बावनकुळेंचं नाव येतं, त्यासोबतच पंकजा मुंडे यांचंसुद्धा इथं नाव येतं, ज्यांना ह्यावेळेस मंत्रिपद मिळणारच आहे, जवळपास फिक्स मानलं जातं आहे. त्यानंतर अशी काही नावं आहेत जी ह्या रेसमध्ये आहेत, जिथं त्यांचं फिक्स मानलं जातं आहे मंत्रिपद, ते म्हणजे चंद्रकांत पाटील, विजयकुमार गावित, त्यासोबतच अनेक दिग्गज नेते जसं की सावे यांचं नाव येतं, रवींद्र चव्हाण यांचं नाव येतं, हे फिक्स मंत्रिपदं आहेत. त्यासोबतच रस्सीखेच सुरू आहे ती म्हणजे राहुल कुल, प्रसाद लाड, चित्रा वाघ आणि कथोरे यांच्यामध्ये. त्यासोबतच दरेकरांचं सुद्धा नाव ह्या रेसमध्ये आहे. आता भाजपकडून कोणाकोणाची वर्णी लागणार आहे, काही नावं जे आहेत त्यांना ह्यावेळेस जॅकपॉट मिळू शकतो. संजय कुटे यांचं नावसुद्धा सांगितलं जाते, अतुल बाबा भोसले यांचंसुद्धा नाव तिथं सांगितलं जातं आहे. कोणाचा पत्ता कट होईल हे अजून पूर्णपणे फिक्स नाही आहे. आता ते आगामी काळात कळेल आपल्याला भाजपकडून कोण कोण कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद भेटतं, कोणाला राज्यमंत्रिपदाचं मिळतं. तुम्हाला काय वाटतं कोण कोण नावं असतील यामध्ये, सांगायला विसरू नका.